देल्हीचा मुंबई इंडियन्सने पराभव केला. मुंबई इंडियन्स आता जाणार टॉप टू मध्ये. तर मुंबई इंडियन्सच्या टॉप टू चे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल दिल्ली विरुद्ध मुंबई यांच्यामध्ये सामना झाला. हा सामना व्हर्च्युअल क्वार्टर फायनल सामना होता. यामध्ये कोणता संघ जिंकेल तो टॉप चारसाठी थोडक्यात क्वालिफाय होणार होता. तर या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सने दिल्लीचा पराभव केला आणि मुंबईने प्लेऑफमध्ये जागा मिळवलेली आहे. मुंबई इंडियन्सने पहिल्या पाच सामन्यामध्ये फक्त एका सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवला होता आणि चार सामन्यामध्ये त्याचा पराभव झाला होता. इथून मुंबई इंडियन्सने टॉप चारमध्ये प्रवेश केलेला आहे आणि दिल्ली कॅपिटल्सने पहिल्या चार सामन्यामध्ये विजय मिळवला होता. चार सामन्यामध्ये विजय मिळवून देखील दिल्ली कॅपिटल्सची टीम आता टॉप चार मधून बाहेर झालेली आहे. दिल्लीवर ही नामुष्कीची वेळ आलेली आहे. तर आपण पाहूया मुंबईने टॉप टू मध्ये कशी जाऊ शकते. तर संपूर्ण मुंबईच्या टॉप टू चे समीकरण आपण पाहूया. तर मुंबईने सध्या चौथ्या क्रमांकावरती आहे. Gujarat Titans, Royal Challengers Bangalore, Punjab Kings आणि मुंबई इंडियन्स हे चार संघ सध्या टॉप चार साठी क्वालिफाय झालेले आहेत. तर टॉप टू मध्ये कोण राहील हे आणखी सांगू शकत नाही. चारही टीमाकडे चान्स आहे टॉप टू मध्ये राहण्याचा. मध्ये हे ॲडव्हान्टेज असते की जरी पराभव झाला तरी त्यांना अजून एक चान्स मिळतो फायनलमध्ये खेळण्याचा. तर मुंबईचे तेरा सामने झाले आहेत. तेरा सामन्यापैकी आठ सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे सोळा पॉईंट आहेत. तर मुंबईचा सामना अजून एक शिल्लक आहे. तो सव्वीस मे रोजी मुंबई मुंबई विरुद्ध पंजाब या दोन्ही टीमांच्या मध्ये सामना होणार आहे. तर मुंबईनेच कशा प्रकारे टॉप टू मध्ये जाऊ शकते? सर्वात प्रथम मुंबईला त्यांचा राहिलेला सामना पंजाब विरुद्ध जिंकायचा आहे. मुंबईने सध्या नेट रन शानदार आहे आणि पंजाब किंग्सचा पंजाब किंग्स विरुद्ध त्यांना सामना जिंकत आहे आणि पंजाब किंग्सचा सामना एक त्यांनी त्यांचा राहिलेला आहे तो दिल्ली कॅपिटल्स सोबत. यामध्ये पंजाबचा पराभव व्हावा आणि दिल्ली जिंकावी अशी आशा त्यांना करावी लागेल. आणि वरील दोन टीमापैकी गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमापैकी कोणती तरी एक टीम त्यांचे राहिलेले दोन्ही सामने पराभूत व्हावे. चे सामने आहेत लखनौ आणि चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध आणि बेंगलोरचा सामना आहे हैदराबाद आणि लखनौ सुपर किंग्स विरुद्ध. तर ते राहिलेल्या दोन्ही सामने सामन्यामध्ये त्यांचा पराभव व्हावा लागेल अशी त्यांना आशा करावी लागेल. तर असेच नाही मुंबईचे टॉप टू चे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबईने टॉप टू मध्ये जाऊन यावर्षी I P L जिंकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण.